सर्वांना नमस्कार.
आपण ना इथे काटोकाट भरलेले 4 वाटी बॉईल राईस घेणार आहे आणि 1 वाटी उडद डाळ घेणार आहे. अगदी थोडी अर्धा चमचा वगैरे मेथीदाणा घेणार आहे. मेथीदाणा टाकल्याने काय होतं मित्रांनो, आपल्याला छान खमीर येण्यास मदत होते बरं का. आता छान वॉश करून घेऊयात आपण तांदूळ आणि डाळ. 3 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपण त्याला आता भिजत ठेवूयात 6 तास वगैरे. 6 ते 7 तास आपले डाळ तांदूळ एकत्र भिजवलेले होते. आता आपण छान याचं मिश्रण तयार करून घेऊयात बारीक अगदी. आपण जे डाळ तांदूळ भिजत टाकलेले होते ना त्याचंच पाणी टाकायचं आपल्याला. याप्रमाणे आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना ना आपल्याला कमी पाणी ठेवायचं आहे. याप्रमाणे वाटून झालं ना की थोडं पाणी टाकूयात. आणि परत एकदा फिरून घेऊयात. थोडं पाणी टाकून ना भांडं धुवून घेऊयात. बॅटरची कन्सिस्टन्सी बघूया आपली कशी आहे ती. मिश्रणाला ना छान एकजीव करून घेऊयात. मीठ वगैरे आपण काहीही टाकणार नाही आहोत बॅटरमध्ये. थोडं पाणी टाकून घेणार आहे. भिजत टाकलेले डाळ तांदूळ होते ना तेच पाणी टाकणार आहे.
बॅटर एकजीव करत असताना ना आपली पळी अलगद फिरायला हवी एवढी आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे बरं का. हे बघा याप्रमाणे 5 मिनिटं छान मी फेटून घेतलेलं आहे. इथे डबा बंद करते आणि उबदार ठिकाणी ठेवते बॅटरला.
बॅटर व्यवस्थित फुलण्याकरता मी कपाटात ठेवून घेतलेलं आहे.
एक वाटी मी शेंगदाणे घेत आहे. आज मी इडली बरोबर खाण्याकरिता सांबाराऐवजी मस्त भन्नाट चवीची शेंगदाण्याची आमटी बनवणार आहे. माझ्याकडे काय असतं मित्रांनो, एका वेळेला सांबार बनवते, एका वेळेला शेंगदाण्याची आमटी. खूप छान लागते बरं का चवीला, मला तर आवडते बाबा. छान मंद आचेवरती खमंग परतून घ्यायचे शेंगदाणे. आतपर्यंत शेंगदाणे खमंग भाजून व्हायला पाहिजे. आपण ना शेंगदाणे सालीसोबत वापरणार आहोत आमटीमध्ये, त्याकरिता साल जास्त जाऊ द्यायची नाही आहे. व्यवस्थित छान परतून घ्यायची आहे लालसर रंगावरती. दाणे फुटायला लागले आहेत आपले, शेंगदाणे छान भाजून होत आहेत. गॅस बंद करते आणि झाकण ठेवते आहे दाण्यावरती, जेणेकरून आपले दाणे आतपर्यंत छान भाजले जातील वाफेनी. आमटी करता आपण 2 मीडियम साईजचे टमाटर, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरमधनं वाटून घेऊया आणि फोडणी करता मिरची कापून घेतलेली आहे बारीक आणि कढीपत्ता. शेंगदाणे काढून घेते आहे मिक्सरच्या भांड्यातून. 1 चमचा तीळ टाकून घेणार आहे, कच्चीच घेतलेली आहे तीळ मी इथे. याप्रमाणे वाटून घेतलेली आहे छान बारीक. त्याच भांड्यामध्ये टमाटर, लसूण, कोथिंबीर वाटून घेणार आहे.
मिक्सर ना बंद सुरू करून व्यवस्थित असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. एकदम फाईन पेस्ट बनवायची नाहीये. तेल टाकून घेते आहे. राई टाकूयात, जिरा, मिरची, कढीपत्ता बारीक तोडून टाकलेला आहे. हळद टाकून घेते थोडी, हिंग आणि वाटण केलं होतं ना आपण टमाटर, कोथिंबीर आणि लसूणचं, ते टाकून घेऊया. शिजवून घेऊया छान. गरम पाणी करायला ठेवते आमटीमध्ये टाकण्याकरिता. छान परतवून झालेले आहे आपले टमाटर. ही चटणी ना मित्रांनो पराठ्यासोबत, चपातीसोबत पण छान लागते बरं का. याप्रमाणे बनवली ना तर कधी प्रवासामध्ये वगैरे न्यायला झटपट पराठा आणि चटणी मस्त भन्नाट लागते बरं का. शेंगदाण्याचं कूट करून ठेवलं होतं ना, ते टाकणार आहे. गॅसची फ्लेम थोडी वाढवून घेऊया आणि थोडं परतवून घेऊया. गॅसची फ्लेम कमी करूया. मस्त सुगंध दरवळतो आहे बरं का चटणीचा. यामध्ये मी गरम पाणी टाकून घेते. मिक्सरचं भांड्यातलं पाणी टाकून घेते. आपल्याला आमटी किती पातळ घट्ट हवी आहे ना त्याप्रमाणे आपल्याला ठेवायचं आहे.
मला तर पातळ आवडते, त्यामुळे मी पातळ ठेवणार आहे. मीठ टाकून घेते चवीनुसार आणि थोडा आमचूर पावडर. याला आपण वरून तडका देणार आहोत. अगदी थोडी राई टाकून घेते आहे. आणि अर्धा चमचा टाकलेला आहे तिखट. तुम्हाला कसं तिखट लागतंय ना त्याप्रमाणे टाकायचं आहे. बरं का मित्रांनो, सायंकाळी छोट्या भुकेसाठी आपण याला जर बनवले ना तर गरमागरम सूपसारखी प्यायला खूप छान वाटते आणि पौष्टिक सुद्धा आहे बरं का. शेंगदाण्याची भन्नाट आमटी. 2 मिनिटं आपण उकळून घेऊया आणि बंद करूया. आपण इडलीचं बॅटर बघूयात आता. वाव, काय मस्त टम्म फुगलेला आहे बरं का. खूप छान खमीर आलेला आहे, मस्त. याला अलगद हाताने आपल्याला हलवून घ्यायचं आहे, फेटायचं नाहीये बरं का. थोडं बॅटर काढून घेते आहे. आणि आता मीठ टाकणार आहे. आणि हलक्या हाताने हलवायचं आहे बरं का. सकाळी 9 वाजता मी आता इडली बनवायला घेत आहे. काल सायंकाळी 7 वाजता वगैरे मी बॅटर तयार करून घेतलेलं होतं. सर्व डिशला व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. बॅटर टाकून घेते.
इडली पात्र गॅसवरती गरम करायला ठेवूया. याप्रमाणे इडल्या तयार करून घेतलेल्या आहेत.
दोन इडल्यांच्या मध्ये एक इडली याप्रमाणे आपल्याला संपूर्ण पात्र रचून घ्यायचं आहे.
भांडं छान गरम झालेलं आहे. मी आता इडली पात्र ठेवते आहे. आणि झाकण बंद करते. सिटीचा आवाज होईस्तोवर ना मी मोठी गॅस ठेवणार आहे, नंतर कमी करणार आहे आणि 5 मिनिटं शिजवून घेणार आहे इडल्या. आपण जेव्हा इडली बॅटर तयार करतो ना मित्रांनो, त्यावेळी ना आपल्याला या प्रकारे ब्लेड वापरायची आहे बरं का. याप्रमाणे जर ब्लेड असेल ना तुमची पॉटची, तर परफेक्ट बॅटर तयार होतं, दाणेदार आणि अगदी सॉफ्ट एकसंध असा बॅटर आपला तयार होतो.
मित्रांनो, तुम्हाला मी माझ्या किचनचा एक गमतीदार किस्सा सांगते. माझा भाऊ ना इडली बॅटर तयार करत होता. त्याला म्हटलं, भाऊ तुझ्यासारखी इडली ना माझी कधीच होत नाही रे, तू कशी करतोस? नाही नाही, शक्यच नाही म्हणाला, तू पण छान करतेस, मला माहिती आहे, मी खाल्ली तुझ्या हातची इडली. म्हटलं, नाही रे बाबा, मी छानच करते, पण तुझ्यासारखी नाही होत. तर म्हणाला, दाखव तुझं मिक्सरचं भांडं दाखव कसं आहे ते. मग त्याला सहज काढून मी मिक्सरचं भांडं दाखवलं. तो म्हणाला, हां बरोबर आहे म्हणाला, तुझ्या मिक्सरच्या पॉटमध्ये ब्लेड व्यवस्थित नाही म्हणाला, अशी ब्लेड नको आहे.
थांब म्हणाला, मी आजच मिक्सरच्या ब्लेड्स आणलेल्या आहेत माझ्यासाठी. त्याचे हॉटेल असल्यामुळे त्याने स्वतःसाठी आणलेल्या होत्या.
बॅगमधून ब्लेड्स काढल्या आणि माझ्या पॉटमधली जुनी ब्लेड काढली आणि नवीन ब्लेड्स त्यांनी मस्त फिक्स करून दिली. तेव्हापासून माझ्या इडल्या पण मस्त सॉफ्ट होतात, अगदी त्याच्यासारख्याच. लहानपणापासून त्याला ना खूप आवड होती, काही ना काही बनवत राहायचं आणि फार टेस्टी बनवायचा. नेहमी त्याच्याकडनं आम्ही टिप्स अँड ट्रिक्स घेत असतो, तो पण आनंदाने शेअर करतो.
माझा स्वतःचा अनुभव आहे, यामुळे फर्मेंटेशन प्रोसेस खूप छान होते. शक्य झाल्यास तुम्ही पण ब्लेड चेंज अवश्य करा मित्रांनो.
1 मिनिटानंतर माझ्या कुकरची सिटी होते आहे. गॅस मी कमी करणार आहे आणि 5 मिनिटं शिजवून घेणार आहे इडल्या. अगदी माझ्या इडल्या ना 7 मिनिटांमध्ये तयार होतात बरं का. खूप छान कुकर आहे हा माझा, 30 वर्षापूर्वीचा आहे कुकर.
2-3 मिनिटं कुकरला थंड होऊ देऊयात.
वाव, काय मस्त इडल्या झालेल्या आपल्या, सुरेख छान टम्म फुगलेले आहेत. मस्त पांढऱ्या शुभ्र इडल्या झाल्यात आपल्या. हे बघा मस्त, सोडा इनो काहीही घातलेला नाहीये. खूप छान हलक्या झालेल्या आहेत आपल्या इडल्या. थंड झालं की काढायचं आहे, झटपट इडल्या निघतात. गरम याच्यामध्ये काढलं ना मित्रांनो तर पात्राला थोडंफार चिकटण्याची शक्यता असते. दुसरी बॅच पण झटपट तयार करून घेते आहे. छोट्या भांड्यामध्ये आमटी गरम करून घेतलेली आहे आणि मस्त गरमागरम इडली सर्व करूया. मस्त चटपटीत आपली चटणी पण तयार आहे. ओले खोबरे, शेंगदाणे आणि डाळवं टाकून चटणी तयार केलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.